मी आज आलो आहे महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील माळशेज घाटाजवळ वसलेल्या हरिश्चंद्रगड या गडावर. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश. स्वागत आहे माझ्या महाराष्ट्र भटकंती ब्लॉग 17मध्ये. सुमारे 6व्या शतकात बांधलेले भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे. हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेले हे मंदिर त्याच्या अप्रतिम कोरीव कामासाठी ओळखले जाते. मंदिराचा परिसर अनेक लेण्या आणि गुफामध्ये आहे. याचा उपयोग पूर्वी ऋषीमुनी तपश्चर्या करण्यासाठी करत असत. मंदिराचा भूगर्भात भगवान शंकराची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या भिंतीवर पौराणिक कथामधील दृश्य कोरलेली आहेत, जी त्या काळातील कलाकारांच्या कौशल्यासाठी साक्षी देतात. मंदिराच्या छतावर केलेले नक्षीकाम अतिशय सुंदर आहे. हरिश्चंद्र गडावर कोकणकडा, तारामती शिखर आणि कळसुबाई शिखर यासारखे अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. हरिश्चंद्रगडाच्या बाजूला परिसर खूप सुंदर आहे. घनदाट जंगले, धबधबे आणि नद्यामुळे हा परिसर पर्यटनासाठी आकर्षित करतो. ट्रेकिंग आणि कॅम्पिंगसाठी हे ठिकाण उत्तम आहे. हरिश्चंद्रगड म्हणजे निसर्ग आणि इतिहास आणि आध्यात्मिकचा एक अद्भुत संगम आहे. महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीत अनुभव घेण्यासाठी प्रत्येकाने या गडाला एकदा तरी भेट द्यावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक रोमांचक प्रवासमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी मंडळी.